मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. येत्या एक जून दोन हजार पंचवीस रोजी मी पुणे या ठिकाणी एक दिवसाची भाषण कलेची कार्यशाळा घेतोय. आणि कार्यशाळा नेमकी कशी असणार आहे, या कार्यशाळेमध्ये काय घेतलं जाणार, या संदर्भामध्ये मी पुढील पाच ते सात मिनिटं बोलतोय. आज खरं तर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय आणि करत असताना आपल्याला प्रत्येकाला भाषण यावं असं वाटतं. गेली दहा वर्ष झालं भाषण नावाचं कौशल्य शिकवत असताना मी भाषण कलेच्या अनेक प्रकारच्या कार्यशाळा घेत असतो. मग ती दोन महिन्याची कार्यशाळा असते, दोन दोन दिवसाची निवासी कार्यशाळा, तीन दिवसीय निवासी कार्यशाळा, ऑनलाईन कार्यशाळा, ऑफलाईन कार्यशाळा. या कार्यशाळा घेत असताना महाराष्ट्राच्या विविध कान्याकोपऱ्यातून आपल्यासारखे अनेक लोक माझ्याकडे येतात, भाषण नावाचं कौशल्य शिकतात आणि आपापल्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारे बोलतात. आजपर्यंत हजारोपेक्षा जास्ती लोकांना भाषण शिकवले, अनेक लोक बोलतायत. पण आपल्या सुद्धा प्रत्येकाची इच्छा आहे की मला सुद्धा भाषण बोलता यावं आणि सर ते आम्हाला कमीत कमी फीमध्ये शिकता यावं, असं अनेकांना वाटते. मी बऱ्याच वेळा तीन दिवसाची कार्यशाळा घेत असताना तिची अठरा वीस हजार रुपये फी घेतो किंवा वेगवेगळ्या कार्यशाळेची फी वेगळी आहे, कारण की कार्यशाळेचा खर्चही मोठा आहे. पण आपल्या प्रत्येकाला कमीत कमी पैशामध्ये खरंच भाषण शिकता यावं आणि माझ्याकडूनही आपल्यासाठी काहीतरी करता यावं, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच मी ही एक दिवसाची कार्यशाळा घेतोय. आता खरं तर ही एक दिवसाची कार्यशाळा घेत असताना फक्त मग एका दिवसामध्ये सगळ्या प्रकारची भाषणं शिकवणं आणि ती प्रत्येकाकडून करून घेणं तेवढं सोपं नाहीये. कारण की एका दिवसात जर वक्ता घडला घडला असता तर मग मी फॅक्टरी उभी केली असती किंवा कुणी प्रत्येकाने जन जो एक दिवसाची घेतो त्याने फॅक्टरी उभी केली असती. जरी एक दिवसाची कार्यशाळा असेल तर ही एक दिवसाची ऑफलाईन कार्यशाळा असेल, परंतु त्याच्या अगोदर ती दहा ते अकरा दिवसाचं पहिल्यांदा ऑनलाईन ट्रेनिंग दिलं जाईल. म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग पूर्णपणे प्रॅक्टिकली असेल. मी माझ्या कुठल्याही कार्यशाळा घेत असताना पहिल्यांदा ऑनलाईन ट्रेनिंग देतो आणि मगच ऑफलाईन घेतो. त्याच प्रकारे एक दिवसाच्या कार्यशाळेमध्ये सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा ऑनलाईन ट्रेनिंग दिलं जाईल आणि मग ऑफलाईन दिलं जाईल. आता या कार्यशाळेमध्ये तुम्ही पहिल्यांदा काय शिकणार नेमकं, तर आपल्याला बऱ्याच जणांना भाषणाच्या बाबतीमध्ये भीती आहे, खाली बसल्यावर बोलता येते, उभं राहिल्यावर बोलता येत नाहीये. भाषणाच्या बद्दलच्या असणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या कार्यशाळेमध्ये मिळणार नाही तर त्याची सोडवणूक पूर्णपणे होईल. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये भाषण नावाचं कौशल्य बोलताना कुठलीही अडचण येणार नाही. म्हणजे पहिलं सोल्युशन की तुम्हाला लोकांसमोर वाटणारी भीती विसरणं ज्या तुम्हाला होतंय ते सगळं संपेल. महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला सगळ्या प्रकारची भाषणं बोलता आली पाहिजे. म्हणजे कुठलंही भाषण असू द्या, मग वाढदिवस असतं, उद्घाटन असते, आपण राजकारणामध्ये काम करतो, प्रचार सभा आहे, सेवानिवृत्ती, महिला दिन, शिक्षक दिन, सूत्रसंचालन, लग्नाच्या शुभेच्छा, शोकसभा आहे, आंदोलने करावी लागतात, मीटिंगमध्ये बोलावं लागतं, मीडियासमोर बोलावं लागतं, अनेक प्रकारची भाषणं आहेत.
ही सगळी भाषणं आपल्याला बोलता आली पाहिजे, तीही कुठल्याही प्रकारचं लिखाण पाठांतर वाचन न करता. मग फक्त भाषणं बोलून चालणार आहे का? लोक खरंच भाषणं बोलल्यावरती थांबतील का पंधरा वीस मिनिटं? तर नाही. आणि आपल्याला एका विषयावरती दहा पंधरा मिनिटं बोलता येणार नाही, कुठेतरी आपल्याला लिमिटेशन येतील. म्हणजे भाषणामध्ये आपल्या उदाहरणांचा साठा असायला पाहिजे, वेगवेगळ्या शेरोशायरी बोलायला पाहिजे. मग एवढेच होऊन चालेल का? तर नाही. भाषणामध्ये आपल्याला आवाजाचे चढ उतार महत्वाचे आहेत, चेहऱ्यावरचे हावभाव महत्वाचे आहेत. म्हणजे मी काय शिकवतोय आणि तुम्ही काय बोलताय याच्यापेक्षा समोरची थांबली पाहिजेत ना. मग लोक थांबतील या प्रकारचं भाषण कसं बोलायचं? या सगळ्या घटकांचं सोल्युशन नाही तर हे सगळे घटक प्रत्येक व्यक्तीकडून पहिलीतल्या मुलासारखं प्रॅक्टिकली करून घेतलं जाईल. आणि माझी प्रत्येक कार्यशाळा मी प्रॅक्टिकलीच घेतो, कुठलीही कार्यशाळा असू द्या, या सुद्धा कार्यशाळेमध्ये या सगळ्या घटक प्रॅक्टिकली करून घेतले जातील. तुम्ही खरंच अनेक दिवसापासून या भाषण नावाच्या कौशल्यापासून जर वंचित असाल आणि याच्याबद्दल तुम्हाला अडचणी असतील आणि तुम्हाला आता ह्याची सुटका करायची आहे, हजारो लोकांसमोर जाऊन बोलायचं आहे, बघा किती मोठा पद पैसा प्रतिष्ठा असू द्या, बोलताना आलं की श्रेय दुसरा घेऊन जातो, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि आपल्याला कमीत कमी व्यासपीठावरती गेल्यावर एक दोन मिनिटं तरी चांगलं बोलता यायला पाहिजे. अहो एखाद्या कार्यक्रमाला आपल्याला एवढं मोठं प्रमुख पाहुण्याचं पद दिलं जातं, चांगल्या पद्धतीने बोलवलं जातं, चांगला खुर्चीवरती बसवलं जातं आणि आपण तिथं खाली मान घालून बसतोय. आणि एवढी कला सोपी आहे ना, यासाठी कुठलंही लिखाण पाठांतर वाचन किंवा वेगळ्या विद्यापीठाची डिग्री असावी, तुमचं वय विशिष्ट असावं, असं काही नाहीये. एकदा तुम्हाला याचा सोल्युशन मिळाला, मार्ग मिळाला, कुठल्या रस्त्याने जायचं मार्ग मिळाला ना, तर तुम्हाला पहिल्या दिवशी समजून जाईल की किती कला सोपी आहे. आणि या सगळ्या घटकांचं सोल्युशन तुम्हाला या कार्यशाळेच्या माध्यमातून मिळेल. तुम्ही खरंच भाषण तुम्हाला शिकायचं असेल आणि खरंच वक्ता व्हायचं असेल तर ही प्राध्यापक पवनकुमार जाधव सरांकडून आणि जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीकडून दिली गेलेली तुम्हाला सर्वात मोठी अनमोल संधी आहे. ही संधी बिलकुल कुणी वाया घालवू नका. आणि या कार्यशाळेची फी अकरा दिवस ऑनलाईन प्लस एक दिवस ऑफलाईन, सकाळी नऊ वाजल्यापासून किंवा दहा वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत कार्यशाळा घेतोय. त्याचं नाश्ता जेवण तुम्हाला मी देतोय. या कार्यशाळेची फी फक्त पाच हजार पाचशे रुपये आहे, म्हणजे साडेपाच हजार रुपये या कार्यशाळेची फी घेतोय. त्यात ऑनलाईन ऑफलाईन तुम्हाला सगळं घटक शिकवतोय, सगळ्या घटकांची रेकॉर्डिंग मी तुम्हाला देतोय. त्याच्यामुळे ही कार्यशाळा आपण कुणीही या ठिकाणी पाठीमागे ठेवू नका. या कार्यशाळेला आजच आपण ॲडमिशन घ्या. ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला पंच्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी एकोणतीस बत्तीस या क्रमांकावरती फोन करा. अतिशय कमी व्यक्ती मी या कार्यशाळेला घेतोय, कारण की प्रत्येकाकडून ते प्रॅक्टिकल आपला करून घेता आलं पाहिजे. त्याच्यामुळं आजच आत्ता लगेच नावनोंदणी करून या कार्यशाळेचं ॲडमिशन करा. एक जून दोन हजार पंचवीसला जरी ही कार्यशाळा असली तरी सुद्धा आपल्याला अगोदर ऑनलाईन घ्यावं लागतं, मग आपण ऑफलाईन घेतोय. त्याच्यामुळे आपल्याकडे फक्त दहा ते बारा दिवसाचा वेळ आहे. त्याच्यामुळे आपण सर्वजण या कार्यशाळेला याल. अनेक दिवसापासून आपली जी इच्छा राहिलेली आहे, अनेक आपल्याला भाषणा बाबतीमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या कार्यशाळेत मिळतील आणि तुमच्या जीवनाचा भाषण नावाच्या कौशल्याचा प्रवास नक्की सोपा होईल. धन्यवाद. भेटूया कार्यशाळेमध्ये. मनपूर्वक धन्यवाद.